नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला रेस्टॉरंट स्टाईल चीज पनीरचे पराठे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या रेसिपीला, माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आपण पहिल्यांदा रेसिपीला सुरुवात करूयात. चीज पनीर पराठे बनवण्यासाठी मी इथे 150 ग्रॅम चीज आणि 150 ग्रॅम पनीर मी इथे किसून घेतलेला आहे. त्यासोबतच मी इथे 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. 6 ते 7 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं मी इथे बारीक चिरून घेतलेली आहेत. त्यासोबतच मी इथे 1 चमचाभर कसुरी मेथी हातावर चुरडून बारीक करून घेतलेली आहे. 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. 1 मोठा चमचा भरून मी इथे चाट मसाला घेतलेला आहे. त्यासोबतच मी इथे 1 चमचा गरम मसाला आणि 1 छोटा चमचा म्हणजे 1 टीस्पून मी हळद घेतलेली आहे. चला तर मग आपण पहिल्यांदा याचं स्टफिंग बनवून घेऊयात. स्टफिंग बनवण्यासाठी इथे मी एक भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मी पनीर आणि चीज पहिल्यांदा टाकून घेते. यामध्ये आता आपण कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर आणि मिरची हे सुद्धा आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये सर्व मसाले घालून घेणार आहोत. चाट मसाला, कसुरी मेथी आणि लाल तिखट. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, मिरच्या किंवा लाल तिखट. गरम मसाला आणि हळद आणि थोडंसं आपण चवीनुसार यामध्ये मीठ घालणार आहोत. चाट मसालामध्येही मीठ असतं, त्यामुळे मीठ आपण थोडंसंच घालणार आहोत. पाव चमचाभर मी इथे मीठ घालते.
हे आपलं स्टफिंग जेव्हा रेडी होईल तेव्हा आपण टेस्ट करून मीठ कमी जास्त आपण ॲड करू शकतो. चला तर मी आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेते. इथे आपलं स्टफिंग तयार आहे. आता आपण पीठ मळायला घेऊयात. त्याआधी मी हे टेस्ट करून बघते. माझं इथे मीठ अगदी बरोबर झालेलं आहे. मला यामध्ये आणखी मीठ ॲड करण्याची आवश्यकता नाही. चला तर आपण आता पीठ मळायला घेऊया. हे आपण झाकण लावून बाजूला ठेवून देऊया. इथे आपण 3 वाट्या पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. आता यामध्ये आपण एक छोटा चमचा भरून ओवा घेऊयात. ओवा आपल्याला हातावर असा चोरडून घालायचा आहे. त्यासोबतच मी इथे पाव चमचाभर मीठ घालते. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हा डो तयार करणार आहोत, बनवणार आहोत. हा डो आपला मीडियम कन्सिस्टन्सीचा असायला पाहिजे, त्यामुळे आपण थोडं थोडंसंच पाणी घालून हे मळून घेऊयात. यामध्ये मी छोटा चमचा भरून तेल घातलं होतं. आता हे व्यवस्थित असं सॉफ्ट असं आपण डो याचा बनवूया.
हा डो आपला जास्त घट्ट आणि जास्त सैल असं नाही झालं पाहिजे. असं व्यवस्थित असं मळून मळून घ्यायचं. आपला डो इथे तयार झाला आहे. आता आपण हा 5 ते 10 मिनटं फक्त झाकून ठेवूयात आणि त्यानंतर आपण याचे पराठे बनवायला घेऊयात. 10 मिनटं झालेले आहेत आपली. आता आपण हे व्यवस्थित पुन्हा एकदा पीठ असं मळून घेऊयात आणि याचे पराठे बनवायला आपण आता घेऊयात. त्यासाठी पहिल्यांदा मी ह्याचे उंडे बनवून घेते. आपण एकसारखे याचे पहिल्यांदा उंडे बनवून घेऊयात. एकसारखे आपले 5 उंडे झालेले आहेत. आता आपण याचे कोरडं पीठ लावून पराठे बनवूयात. इथे आपला पराठा लाटून झालेला आहे. आता अशा प्रकारे मी सर्व पराठे पहिल्यांदा लाटून घेते. हे पहा, इथे आपले सर्व पराठे लाटून झालेले आहेत. आता आपण हे शेकून घेऊयात. पराठे शेकण्यासाठी मी इथे गॅसवर हाय फ्लेमवरती तवा ठेवलेला आहे गरम करायला. पराठे बनवण्यासाठी मी इथे वरून लावण्यासाठी बटर घेतलेलं आहे. थोडंसं मेल्ट करून घेतलेलं आहे मी बटर इथे. तुम्ही बटरच्या ऐवजी तूप किंवा तेलही लावू शकता. इथे आपला तवाही गरम झालेला आहे. आता पहिल्यांदा मी तवा ग्रीस करून घेते ब्रशने, तेलाने.
आता हा पराठा आपण दोन्ही साईडने व्यवस्थित असा भाजून घेऊया. आता आपण हा पराठा फ्लिप करून घेऊया. आता यावर आपण बटर लावून घेऊया. आपण हे रेस्टॉरंट स्टाईल पराठे बनवत आहोत, त्यामुळे आपण यामध्ये कसुरी मेथीही घातलेली आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियम करून घेऊया. आता पुन्हा फ्लिप करून घेऊयात आणि या साईडनेही आपण बटर लावून घेऊया. हे पहा, इथे आपला हा पराठा खरपूस असा भाजले आहे. आता मी सर्व पराठे अशाच प्रकारे भाजून घेते. हे पहा, किती सुंदर कलर आला आहे. कलर पण छान आला आहे आणि अगदी खरपूस झाला आपला हा पराठा. इतका जाड आपल्याला पराठा लाटायचा आहे. हे पहा. चला तर मग आता आपण बाकीचे पराठे भाजून घेऊयात.
इथे आपले रेस्टॉरंट स्टाईल चीज पनीरचे पराठे खाण्यासाठी तयार आहेत. हे पराठे आपण दह्यासोबत, लोणच्यासोबत किंवा चहासोबतही खाऊ शकतो. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही नवनवीन चटपटीत, खुसखुशीत आणि खमंग रेसिपींसोबत. धन्यवाद.